पुराच्या पाण्यातली मासेमारी. एक मोठ्या बाईट देत आहे. इधर भारा, इधर भारा. अरे ये पण निकाला, अरे दोनों भी कटला निकाला. नमस्कार मित्रांनो, आमच्या मुलीसाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती एक नवीन व्हिडिओ आलेला आहे. बऱ्याच दिवस निश्चित पूरच परिस्थिती चालू आहे. आज पण पूर आलेला होता सकाळी आणि आत्ता सकाळपासून थोडा पाऊस गेला आहे, त्यामुळे जरा उन्हाळा निघालो आहे. तर आजचा आपला कन्सेप्ट असा आहे की गरवून काढायचे आहेत मुठे, पण आपल्याला बिलं आता कुठं भेटतायत ते पहिले शोधायला जाऊ. पहिले खुबे पकडू, खुबे पकडल्यावरती आपला पुढचा प्रवास चालू होईल. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक करा. अयू टांगा पडली झाला असता. आपल्याला पहिला खुबा भेटलाय, ते आहे चांगला. दोन खुबे झाले, म्हणजे जास्त खुब्यांची गरज नाही, दोन असले बाद झाले. तीन, आणि इथं काय चाललंय आमचा बघा, चार पाच खुबे, पाच खुबे भेटले, आपलं काम झालेलं आहे. चला चल तिकडनं जायचं आहे. आत्ता आपल्याला एक पातळ काठी बघायची आहे, तर ती आपण सध्या हा झाड निवडला आहे आणि ह्या झाडाला हे बघा, हे पातळ काठी आहे. मधू कॅमेरा पकड, आपण ही काठी काढून घेऊ. हे बघा मस्त सडपातळ अशी लवचिक काठी घेतली, म्हणजे कसं बिल जर वाकडा तिकडं असेल तर त्या बिलात ती घुसली पाहिजे. आणि हा त्याला बेचांगला आहे, तो आपण बेचांगला ठेवू, त्याच्यातच तो काय खुबा आहे तो बांधू आणि हे करू. चल दोन काट्या घेतल्यात. आता जरा पूर परिस्थिती काय आहे ती जरा बघू नंतर पुढं.
तिथं मच्छी पकडतायत कोणतरी.
आणि तिकडं मच्छीमार पागेत पागेत आहेत भर पुरात. या पकड, चला त्यांना काय भेटते बघू. बहुतेक तर वारसा असतील, काल तो पागायला वारसा भेटलेल्या.
पाणी बघा किती आलंय, रस्त्याला टाकलाय पाणी. शिग आहे शिग,
टाकलं वाटतं.
शिग आहे शिग. पायपाच्या तोंडावर टाकलं वाटतं. सावकाश
हम्म पाय पाय तिकडनं धर जरा.
कुठं
तिकडे तिकडे.
हा जरूर सावकाश शिगा बाहेर आहेत त्याच्या.
हो, शिगातच आहे. हम्म शिगातच.
काय नाही आला. सावकाश. आणि पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा बघा, हा जो सगळा रस्ता आहे त्या रस्त्यावरून पहिलीकडून पाणी चाललं आहे. आणि हा इथं काहीच पाणी नसतं, इथं तुम्ही उभा राहू शकता. पण हा पूर्ण रस्त्याला लागला आहे, म्हणजे आता यात उतरलात का डायरेक्ट बुडणार. तर आपण तिकडं नाही जाणार, आपण इकडनं तिकडं जाऊ. हे बघा बोईट.
लांब काय काय माहिती काय भेटलाय का नाही लांब?
हां
हो, दोन आरले भेटले.
अरले आणि दोन आरले भेटले बोलतात. आरले आलो वाटतं फिरायला. हे बघा मस्त आरल्या भेटलाय. दोन तीन आहेत, दोन आहेत.
तो मोठा आहे.
मोठा आहे काय? मोठा आरल्या. पुराच्या पाण्यातली मासेमारी, पागात धरलाय. पहिला बिल भेटलाय, तर आम्ही आता आमचा सेटअप लावून घेतो. ए हाणले खुबे कुठे गेले? दोन खुबं फोरू. हे ते दोन खुबे फोडलेत, त्यांना बांधून घेऊ चला. आणि बांधायला आपण आणलेला आहे. कुठली धरलेली आपली गाठी?
एवढा बास होईल वाटतं. जवळ घे. ह्याच्यात गेला रे, मला जाणार नाही. जमते आपल्याला.
हम्म.
असं दोन आणि बोलतं गवत खातं बोलतं मोठ्या. असं गवत आणि आपला गुंडालते गुंडालते. याऊ याऊ याऊ. मस्त आहे टेक्निक. फक्त त्याच्यावर काही भेटतंय काय बघू आपण आता. पुढच्या काट्या तोडून टाकू. आणि आपला हा बघा गल झालाय रेडी. तर चला आता इकडं पहिल्या बिलात टाकू. अयो असा काय समजायचा प्रकार.
काय आहे का नाही ते कसं समजेल काय?
हम्म ये रे मोठ्या ये रे मोठ्या, काय समजाय मार्ग नाही. इच्छुक नाही वाटतं. चार पाच बिलं बघितली पण मोठ्या काय आम्हाला दात दे नाही. आमचा गल पण आता सुकाय आला, पण कुठलाच मोठ्या गलाला डस नाही. तर बहुतेक काय भरपूर पाऊस पडल्यामुळे काय माहीत नाही, बिलामध्ये पण पाणी आहे भरपूर. चला अजून थोडा पुढं जाऊ. आणि तिकडं चार पाच लोक गल टाकतात, तर त्यांना काय लागलं आपण बघायला जाऊया. आणि माणसं सगळी गल टाकाय घासरलीत. पहिला दिन आहे, पहिला दिवस आहे याचा, गल टाकाय आलाय. आणि बघा गांडूल तयार झालं बारीक बारीक. निकालो चलो कुछ तो एक पटाक से.
पकड़ेगा तो निकलेगा.
हो देखो हो कितना निकाला? नहीं कल कितना निकाला? अरे ये बोलता है कल बहुत निकाला तुम. कल चार कटला इधर से, इधर से तो उधर क्यों बैठ गया बैठ गया जाके?
त्यांना भेटत तिकडे गेला तो.
<laughs> चला, आपल्याला पण काय मोठे काय भेटत नाही आणि ह्यांना पण काय मासं काय भेटत नाही. आणि पाऊस आता आला, आता आपण पुढे जाऊ. आणि आपल्याला एक मोठा बाईट एक मोठ्या बाईट देत आहे. उडाव उडाव, अरे उठा, क्या करता है रे बल्लू, दिखा इधर चल,
कॅमेऱ्यामध्ये का?
इधर आ, बाहर इधर बाहर.
अरे होय,
अरे ये पण निकाला, अरे दोनों भी कटला निकाला. दिखा दिखा दिखाओ, अरे इधर दिखा, ऊपर ऊपर उठा, ऊपर ऊपर हात में ले. हा देखा, दोन तास झालं गलत होतं. आम्ही पण फिरून फिरून आलो. आता ह्याला पण लागला ना, ह्याला पण, दोघांचा पण झाला काम. आत्ता कोडण्यात झाला. चला काढा दनादन.
आले असतील हो तिथं.
हम्म अभी जमा हो गया सब. थैली नहीं लाएगा?
पहिले हाय तिकडे
अरे नि, निकाला है लगता है. दिखाओ दिखाओ इधर थैली. अरे साला हमको बोला कुछ नहीं, और पहले ही बारीक बारीक निकाला है. साला गल टाकाय सुरुवात.
लावा ले लावा रे.
ए तो भी इधर आ, तो भी इधर आ, ए चोरी कर इनका मच्छी.
लाल सर.
हा तर मित्रांनो, आपला मुठ्यांचा व्हिडिओ काय मुठे गरवायचा काय सक्सेस नाही झाला. एक मुठ्या फक्त बिलात आलता, पण तो पण काही नुसता वडतोय. आपल्याला ब सवय नाही गलवायची, म्हणजे गरवून मुठे काढायची, त्यामुळे पेशन्स पण नाही तेवढे. तो खेचत होता, आपण कसा काढायचा ते आपल्याला माहीत नाही. पण जे आपला ट्रेडिशनल वे आहे, सध्या आम्ही गल टाका आलोय नाही, हे दोघंजण गल टाकते, पटक्यान दोन कटल्या घातल्या. आणि मित्रांनो,
हा आमचा कातल.
आलतो चालतो मुठे पकडायला गरवून, पण काय भेटलं नाही. चार खुबं भेटलं, त्याची गरी बनवली. आणि नंतर मध्येच आपल्याला एक काका भेटले, ते पागत होते आणि त्यांना पण दोन आरले भेटले. आणि तिथनं आपण पुढं आलो, मुठे गरज होतो. मुठ्या काय एकच लागत होता, पण तो काय आला नाही बाहेर. आणि तिथे तिघेजण गलवत होते, त्यांना दोन मासे लागले. आता असं वाटलं की आता त्यांना भरपूर मासे लागतील. अर्धा तास वाट बघितली, त्यांना जे दोन मासे लागले तेवढंच अर्धा तासभर काय तेवढंच होते, म्हणून आम्ही डायरेक्ट निघालो आहे. सध्या पूर परिस्थिती आहे, त्यामुळे मासे पण सध्या कमी आहेत.
तर हा व्हिडिओत काही आपल्याला मासे जास्त दिसलेच नाही. काल मी आलेलो सकाळी पागायला, पण कॅमेऱ्याच्या बॅटरीचा फॉल्ट झाल्यामुळे कॅमेरा डायरेक्ट बंद होत होता. तर मागचा व्हिडिओ बघितला, पुरानंतर काही मासे आले नव्हते आणि हा तिसरा पूर आला आहे. तिसऱ्या पुरानंतर आता थोडे थोडे मासे दिसायला लागलेले आहेत. तर बहुतेक आता हा पूर येऊन गेल्यानंतर नदीत माशांचा भंडार येईल आणि आपल्या गळाला पण चांगले मासे लागतील.